आज तसं म्हणलं तर माझ्या लहानपणाच्या फार गोष्टी मला आठवत नाहीत. मात्र ज्या गोष्टी मला आठवतात त्या अगदी अगदी क्लिअरली, अगदी लख्खपणे आठवतात. आणि अशा काही आठवणी किंवा अशा काही गोष्टी माझ्या डोळ्यासमोर अजूनही तशाच्या तशाच तशाच्या तशाच आहेत. आणि त्यातलीच एक अशी गोष्ट होती आणि किंवा अशी असा एक इन्सिडेंट्स आपण म्हणूयात, असा एक प्रसंग की ते म्हणजे माझ्या घरी आमच्या वाड्यात असलेला एक पारिजातकाचं झाड. खूप सुंदर, खूप मोठं, अगदी मधोमध असलेलं ते झाड भरपूर फुलं द्यायचं, अत्यंत निरोगी दिसायचं आणि खूप सुंदर दिसायचं. आणखी जवळजवळ टोपलीभर फुलं रोज त्याच्यातनं आम्ही घेत होतो किंवा कोणीही आमच्या वाड्यातली काही माणसं ते फुलं घ्यायची, आणखीन देवाला व्हायची, हा नियम होता. बरं, या झाडाची फारशी काही मागणी नव्हती. कधी कोणी पाणी घातलं नाही घातलं, फारसं कोणी काही त्याच्याकडे, त्याच्या मेंटेनन्सकडे किंवा त्याची देखरेख किंवा निगराणी किंवा काही फार खत पाणी केलं आहे किंवा काही असं काहीच मला मला तरी आठवत नाही असं कोणी काही फार त्याच्याकडे लक्ष दिल्याचं. पण ते मात्र आपलं काम करत राहिलं. आणि एकदा असं झालं की एक वादळ आलं आणि वादळ आलं आणि त्या वादळामध्ये हे आमचं पारिजातकाचं इतके वर्ष असलेलं झाड, बाहेरून अत्यंत निरोगी वाटणारं झाड, मुळासकट उन्मळून पडलं. खूप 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 वाईट वाटलं मला ते बघितल्यानंतर. आणि थोडं वादळ शांत झाल्यानंतर मग जाऊन मी जेव्हा त्याच्याजवळ जाऊन मी त्याला बघितलं तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हे झाड आतून मुळास मुळांपाशी मुंग्यांनी पूर्ण पोखरलेलं आहे. थोडा विचार केला आणि मग असं वाटलं की इतकी वर्ष या मुंग्या या मुळा या झाडाला मुळांपाशी आतून पोखरतायत, पण आपल्याला कधी लक्ष द्यावंसं वाटलं नाही किंवा त्या झाडाने पण असं कुठलेही साईन्स आपल्याला दिले नाहीत की बाबा त्याला काहीतरी होतंय, काहीतरी बरं वाटतंय वाटत नाहीये, फुलं देणं त्यांनी कमी केलं नाही किंवा काही पानं पिवळी झाली नाहीत किंवा काही नाही. अत्यंत व्यवस्थित होतं, त्यामुळे आपलंही लक्ष त्याच्याकडे गेलं नाही. आणि मग छोट्या या एका एक वादळ येतं आणि असं भलं मोठं झाड उन्मळून पडतं. विचार केला तर असं वाटतं की आपल्या आजूबाजूला सुद्धा अशी अनेक माणसं असतात, अगदी आपले आई बाबा असतील किंवा अगदी अशी माणसं की जी किंवा मित्रपरिवारामध्ये सुद्धा की जी अशी खूप गोष्टी समोरून दिसताना आपल्याला ती अत्यंत स्ट्रॉंग दिसतात किंवा अत्यंत सगळी त्यांची कर्तव्य ती पूर्ण करत असतात, कधीही हसत खेळत असतात, कधीच कुठल्या गोष्टीला नाही म्हणत नाहीत किंवा कुठलंही साईन दाखवत नाहीत की आपल्याला काही होतंय.
थोडक्यात काय, आपली, आपल्या मनाची, आपल्या आजूबाजूच्या आपल्या माणसांची आणि त्यांच्या मनाची काळजी घ्या. आपणही असं ठरवा की आपल्याला जे वाटतं किंवा काही मनाला दुखत असेल तर ते खरंच सांगा. आणि आपल्या आजू आपले जे नातेवाईक असतील किंवा आपले जे मित्रमंडळी असतील आणि तुम्हाला माहिती आहे की बाबा या माणसात हा माणूस दिसतोय खूप स्ट्रॉंग, पण विचारलं पाहिजे आपल्याला, तर नक्की त्याची विचारपूस करा. त्याच्यासाठी अजिबात मागे पुढे बघू नका, वाट बघू नका की त्यांनी काहीतरी सांगावं आपल्याला आणि मग आपण मदत करावी. जर का लक्षात येतंय की ही माणसं स्वतःचे कष्ट क स्वतःचे प्रॉब्लेम्स कधीच सांगणार नाही, पण ती आपली माणसं आहेत, तर नक्की त्यांना मदत करा. कुठल्याही माणसाचं ह्या पारिजातकाच्या झाडासारखं कधीच व्हायला नको.